मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण अंगापूर मैदानात आलेलो आहे. अंगापूर मैदानात आज पाहूया कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत. दादा, कुठलं गाव?
चापळ गाडी.
चापळ दाडोली. हा बैल आणलाय का?
हो.
गटपास झालाय हे ना? आज कोणा सांगू पळाला?
तरडगावचं ते सोने म्हणून आहे.
सोन्या. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वासराचं नाव या?
सुंदर.
सुंदर. सुंदर आज गटपास झालाय.
हो.
आता या संग कुठला पळाला?
मायब्या.
मायबे. हा ही जोडी पळाली आज.
हा, मायब्या. हा.
आज चांगली जोडी पळाली, मग गटपास झालाय है का ना?
होय. हो.
की तो वासाचं मैदान आहे? चौथा आहे.
मैदान आहे.
होय, चौथ्या मैदानात गटपास.
हा. हो.
चांगलं पळतंय मग. शुभेच्छा तुम्हाला. दादा, आज कुठली बैल आणली?
आज घरचाच साज आहे, पतंग आणि कैची.
घरचा साज. हा,
पतंग आणि कैची.
कैची आणि पतंग.
गट नंबर चार पाच चार मध्ये पडाले.
पतंग आणि आज कैची गटपास झाली. घरची गाडी आज पाहिली. कसं हो दादा, हे घरचं नियोजन आज केलं?
आज काय घरचं नियोजन, शेटच्या पोराचा वाढदिवस असल्यामुळे घरचं नियोजन केलं.
हा, आणि आदत दुशाचं मैदान आहे है ना?
हा तर दुसरंच नाही. आपण गेल्या वर्षीच्या गेल्या वर्षी पण इथं राहिलो होतो.
राहिलेलं ना?
हो, आणि मागच्या वर्षी पण वरण्यात एक नंबर, तिथं पण तीन नंबर केला वाढदिवसा दिवशीच.
होय,
आणि आज पण वाढदिवस आहे त्याचा, त्यामुळे म्हटलं घरचीच पळावं.
पतंग आज राहील फायनल ना?
हो, राहणार गाडी.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भाई, आज कुठली बैल आणली?
तो जळगावकरांचा लाडक्या आणि तो आरपळकरांचा एक्का.
हा हा
मामा भाचे जुगलबंदी आरपळ.
हा, गटपास झाली ती आज.
गटपास झाला एक पहिल्या गटातच गाडी बस.
हा,
चार नंबर तासाला गाडी होती.
होय, आज वेगवेगळं पैर होतं यांचं.
हा वेगवेगळं होत.
होय, चालतंय, शुभेच्छा. आपा नमस्कार.
हा नमस्ते.
हा, पाच कुठला बैल आणला हो?
बैल अं, पैऱ्यात होता सचिन पैलवान अं, आवार आवारडे आहेत का नाही, त्यांचा पक्ष होता.
हा, पक्षा होता का आपल्या वासरा संग?
हा, पक्ष होता.
काय आपल्या वासराचं नाव काय होया?
छोटा शिवराज.
छोटा शिवराज.
हम्म.
की तो मैदान आहे त्याचं?
मैदान अं, तसं दुसरंच आहे.
दुसरंच आहे ना?
हा, दुसरं दुसरं.
आज गट पास झालाय, चांगला पळतोय वासरू आहे का ना?
हो, झाला गटपास. हम्म. तरी गाडी सुटून गेली होती खाली.
होय,
फाळी दिली कोणीतरी. गाडी सुटून येऊन परत जाऊन परत गाडी लागलेली आहे.
हा, पोरं बारकी सांगाय ती नाद आले पोरस ना.
ते काय रक्तातलाच नाद आहे आमच्या.
होय, शुभेच्छा तुम्हाला आप्पा.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
आज कुठला बैल आणलाय?
आज वसंतराव आणलाय.
वसंतराव. वसंतराव आज तिसऱ्या गटात गट पास झालाय,
हा, गटपास झालाय. गेल्या वर्षी ह्याच यात्रेच्या मैदानात ओपन मध्ये त्यानं दोन नंबर केलेला कडनं.
दोन नंबर केलेला ना?
किती फायनल झालं त्याचं वसंतरावचं?
दहा पंधरा फायनल झाले ते.
होय,
त्या दिवशी वन बी एच केला पण कडनं गट काढला त्यानं.
गट काढला ना.
हो.
आत्ता चौसा आहे का?
हा, आत्ता पाचवा दात लावलाय त्यानं.
पाचवा दात लावला आहे का आत्ता? म्हणजे कुठल्या खांदी आज उजवीनं पळालाय
हा, उजवीनं आतनं बाहेरनं पळतो.
आहे ना.
हो
शुभेच्छा तुम्हाला.
हो हो, thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बायलाच नाव हो?
मल्हार
मल्हार. कुठल्या गावचा?
सुरुल.
सुरुलकरांचा मल्हार. आज गटपास झालाय.
हो, संदेश बापू पाटील यांचा मल्हार.
आज कोणा संग पळाला होतो?
चरेगावचा स्वामी.
स्वामी सोबत ना.
हा, स्वामी.
आज चांगला पायरा आहे तुमचा. मल्हारचं किती फायनल झालं हो?
महिलाचं एक एकोणीस वीस फायनल झाली.
कुठलं कुठलं?
आता पेठच एक जानेवारीचं एक झालं, शिराळाचं यात्रेचं मैदान, बऱ्यापैकी यात्रेचे मैदान आम्ही खेळलोय.
हा,
गोटी खुर्दच झालं, पार गोटी.
वासरू आता जाईल तिथं राहतंय. हा, चांगलं पळतंय.
हो,
कुठल्या खांदी पळतंय हो?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी. आज डावीनं पळाला.
हो, आज डावीनं पळाला.
शुभेच्छा सेवेसाठी तुम्हाला. बाया नमस्कार.
नमस्कार.
काय नाव बैलाचं?
राणा.
राणा. राणा आज गटपास झालाय ना? आज कुणासोबत पळाला तो?
जॅक.
जॅक कुठला हो?
दहिवडीचा.
हा हा,
जयेश पाटील सोनारपाड.
मनस्वी सौरभ गायकवाड दहिवडी यांचा जॅक.
आज गटपास झाले ते सगळं. किती झाली मैदान ह्याची?
झाली की चार
ह्याच गाडीचं तिसराच मैदान आहे.
तिसरा आहे का?
फायनल राहिलं.
फायनल राहिली.
हा,
एक नंबर केला.
कोरेगावला राहिली.
होय, चांगलं पळतंय मग.
हा,
दुसरा आहे ना?
नाही, चौथा.
चौसा.
चौसा झालाय.
हो,
त्या आदत आहे ना. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सागर पैलवान सरपंच दैवतशेठ यांचा चोवीस कॅरेट सोन्या सेमेसाठी पात्र ठरलेला आहे. आज कोणा संघ? मल्हार संघ पाहिला ना?
मायब्यासोबत कोरेगाव.
मायब्या मायब्यासोबत आज गाडीचं ती चांगलीच पळती गाडी.
अक्षय घोरपडे, अक्षय शिंदे. गाडी ती चौथं मैदान आहे, गाडी चांगली पळते.
गुलालात राहते ही गाडी सारखी आहे का ना?
राहते, प्रत्येक मैदानात राहते
गाडी ही गटून पळते एकदम आहे का ना? शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. बाया कुठला बैल आणला आज? हा, जयपूरचा. काय नाव बैलाचं? शो का भांडे. आज गटपास झालाय है ना? आज कुठला पायरा केलेला? मोहितेवाडीचा. ती बारक्या पोरांचं वासरू, चांगलं वासरू पळतंय ती पण. गटपास झाले आज बैला सांग तुमच्या. शुभेच्छा तुम्हाला. भैया वासरू गटपास झाले आहे का नाही?
हो, गटपास
आज किती मैदान त्याचं?
तिसरं.
तिसऱ्या मैदानात गटपास झाले. मी सकाळीच सांगितलेलं वासरू चांगलं पळणार आहे, जातीचं वासरू आहे है का ना?
हो
पहिलवान गटपास झाले. कितवीला आहे? अकरावीला गेला. नाद करताय तुम्ही शर्यतीचा. सगळी बारकीच पोर आहे ती मित्रांनो. ही त्यांचं जोडीदार आले ती संग. तुम्ही सुट्टी मेकर आहे ना?
हो.
कशी आहे सुट्टी त्याची?
सुटतो उटीला खालनं सुटतो, वर वाढतो निम्यातनं पुढं.
चांगला आहे ना?
हो.
वासरू नाव करेल पुढं.
करेल करेल.
आहे का नाही?
हो.
चांगलं जातीचं वासरू आहे, गाजरी खिलार वासरू आहे.
किती मैदान म्हणलं ते जात आहे?
तिसरं मैदान आहे.
गट तिन्ही बी पास आहे ती का?
नाही नाही, पहिल्या मैदानात नाही झालं.
दोन नंबर उतरली गाडी.
इथंच पहिल्या मैदानात इथंच पडलेलं, कडे नऊ नंबर तासानं पब्लिकवर वासरू पडलेलं.
हम्म हम्म हम्म
दुसऱ्या मैदानात वाटरवर पडलं, तिथे जरा आमच्या चुकी सुट्टीत गंडून गाडी बाहेर गेलेली.
हां,
आणि तिसरं मैदान आहे आता.
शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज गटपास झाले वासरू. काय नाव आहे तो? माणिक. तिसऱ्यात गटपास झालाय. आज त्या संग कुठला बैल पळाला?
सूरज काटेचा चित्तर चित्तर चित्तर.
चित्तर. हाच का? हा चित्तर. चित्तर. आज ही जोडी पळाली, सेमीसाठी पात्र ठरली.
बोल रोहित.
मैदान किती झाले वासराचे?
सातवं मैदान आहे.
सातवं. गट किती मैदानास पास झाले?
सातीच्या साती गट आहेत.
होय.
सात ग पाच गट आहेत आणि दोन फायनल आहेत.
हम्म फायनल आहे ती.
फायनल तिसऱ्या मैदानाला त्यानं फायनल केलं, दोन नंबर कोरेगावचं.
वासरू चांगलं पळतंय. काय नाव आहे त्याचं?
माणिक.
माणिक. आणि दुसरा कुठला फायनल केलेला?
दुसरा इथंच केला होता बिंजोडला.
होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार. कुठलं गाव दादा?
देगाव.
देगाव. आज कुठला बैल आणलाय?
शंकर आणलाय.
देगावचा शंकर. आज गटपास झालाय तो.
हा गटपास झाला.
आज कुणासंग नियोजन दादा केलेलं त्याचं?
हे अंगापूरचे आपले प्रवीण कन कनशे फौजी
हां, त्यांच्या बैलांच्या सोबत होता का?
नवीन खरेदी वासरू पन्हाळा.
बच्च पन्हाळा संघ. आज गाडी चांगली पाहिली, मग बच्चा गळ्यात घेऊन बैल पळालाय.
हो पळाला.
बैलाचं फायनल कुठलं कुठलं झालं हो या?
फायनल आहे, चार पाच फायनल आहे. ताराळीचं फायनल आहे, आपलं कराडकडं तिकडे गाव आहे कुठलं आहे तिथे केलं आहे.
हां हां
किरोल वाटरला एक नंबर केला आहे.
हां,
एक दोन बऱ्याच चार पाच फायनल आहे ते बैलाचे.
होय.
हां,
कुठल्या खांदी पळतोय?
दुई खांदी बैल आहे, पण आम्ही जास्त डावीने जाणतो.
दोन खांदे आहे ना? डावीनं.
हां, डावीने स्पीड आहे जास्त.
डावीनं स्पीड आहे का जास्त? शुभेच्छा तुम्हाला. आता कुठलं गाव?
शाळगाव.
शाळगाव.
हो.
आज कुठला बैल आणलाय?
बलमा.
बलमा.
दुसाय.
बलमा दुसाय.
हां.
गटपास झालाय चौथ्यात. आज कोणासंग पायरा होता हो त्याचा?
बाजा.
कोणता हो बाजा?
महेश मोरे, सातारा कुडोली.
होय.
हां.
आज गटपास झाला, चांगली गाडी पळाली तुमची.
हो.
किती मैदान झाले त्याची गुलालाची?
सातारा गुलाल झाले ते ओपनला.
होय.
आदतमध्ये असून ओपनलाच पळत होतो आम्ही.
हां, कुठलं कुठलं झालं?
आमच्या इथं झाल्या आंबावड्याला, रटणी, आत्ता परवा भोसरेमध्ये झाला आहे, तिथं फायनल झाला नव्हता.
हम्म हम्म होय. हम्म हम्म
परत चोराडमध्ये.
चांगला पळतोय बैल तुमचा मग.
हो, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला. दादा कुठलं गाव?
बोरगाव.
आमचं बोरगाव नागठाणा.
बोरगाव ना
नागठाणे बोरगाव जवळ आहे मग.
हा.
त्याचं नाव काय हो?
नकऱ्या.
नाकरे.
नकऱ्या. नकऱ्या आज गटपास झालाय.
हो.
आज कोणासोबत पळाला होतो?
पिस्टन बरोबर पळाला.
पिस्टन आहे
कोणता पिस्टन?
तो, लहानचा पिस्टन आहे ते आमच्या नागठाण्याच्या पुढे
बारका पिस्टन आहे पुढे,
हा,
तिथलं आहे.
सोनगावचं पिस्टन आहे, सोनगाव.
सोनगावचा.
हा हा.
गटपास झालाय आज.
शुभेच्छा तुम्हाला. <laughs> भया भैरव गटपास झालाय.
हो, गटपास झाला.
आज भैरव कोणासंग पळाला?
देगाव निगडीचा भैरव.
होय, भैरव भैरवची गाडी आज पळाली.
पळाली.
किती आहे भैरवचं मैदान आहे?
हे तसं म्हणा गेलं तर सातवा आठवं मैदान आहे.
सातवा आठवा आहे.
हो, जायच्या मैदानात गटपास.
गटपास झालाय.
जायच्या मैदानात.
गुलालात नाही अजून राहिला.
बोला तुम्ही.
नाही ना? कुठल्या खाली पळतोय?
दोन्ही खांदे आतून बाहेर.
आतून बाहेर. चालतंय, शुभेच्छा भैया तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, चरेगावकरांचा स्वामी पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. शेठ, आज अं, कोणासोबत नियोजन केलेलं हो?
बंडा ड्रायव्हर सुरू मला.
होय. आज नवीन नियोजन.
नाही, मागच्या मैदानात राहिली गाडी.
राहिलेली ना गाडी?
हो, तुमच्या गोटीच्या मैदानामध्ये.
होय,
चांगली गाडी पाहिजे.
चांगली पळती ना. आता कुठल्या मैदानात स्वामी राहिला पुसेगाव नंतर?
उशिरानंतर लागलेला पायाला, त्याच्यामुळे नव्हता कुठं काढला.
बाहेरच काढला नाही?
नव्हता, दीड दोन महिने.
होय.
आता हे गोटीच्या मैदानामध्ये काढला होता.
त्या दिवशी गाडी चांगली पळाली, एकदम लढत झाली हं.
राटणीला राटणीला पाहिजे. रावण. चांगली झाली गाडी.
चांगली गती लागली आता स्वामीला, परत पहिल्यासारखा पळतो.
हो, तरी पायामुळे जरा हे झालं होतं, पण आता झालं, रुटीन झालं.
शुभेच्छा. हम्म. शुभेच्छा शेठ तुम्हाला.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, कैलास वाईन शॉप उंब्रजकरांचा बीरा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. अं, भाई, आज कोणासोबत नियोजन केलेलं?
बाबा म्हणजे वसंतराव.
वसंतराव बरं.
हो, बऱ्यापैकी गाडी चांगली पळते.
चांगलं नियोजन आज केलेलं. चांगली पळते ना. शेवटचा कुठला उलाल केलेला बिरानं?
बैल मध्यंतरी दोन महिने आजारी होता.
हा.
ते अमरापूरच्या मैदानात गाडी राहिली, तिथनं बैल आजार पडला, दोन महिने बैल आजारी होता.
हा. हा.
आता तीन चार मैदान बैल काढलाय, गट सीमेला टाकला की मार खाल्ला त्या दिवशी.
हम्म हम्म.
आज परत गट पास झाला.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.